कालपासून एस टी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी राज्यभर संप पुकारला आहे. गणेश उत्सवाला दोन दिवस राहिले असताना एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहे. मात्र कल्याणच्या एस टी आगाराच्या बाहेर उभ्या असलेल्या खाजगी वाहतूकदारांकडून लूट होत असल्याचे प्रवासी संताप व्यक्त केला. सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात आणि पुन्हा एकदा लाल परी रोडवर धावावी, जेणेकरून प्रवाशांचा प्रवास सुखकर होईल.
तुमचं?
हौसाबाई जगन्नाथ धुंदळे.
तुम्ही कुठे जायला निघाले, किती वाजता निघालेत?
सकाळी निघालोय नऊ वाजता.
कुठे जाणार आहे?
सातारला.
काय नेमका त्रास होतो इकडे?
तरच काय होतं, आम्हाला गणपतीसाठी जायचं आहे, गौरी गणपतीसाठी.
हां.
मग गाडीचा त्रास, गाड्या भेटत आहे का टायमाला?
हां, बस. हां.
प्रायव्हेट गाडीवाले पैसे घेते तर जास्त.
किती पैसे सांगतात प्रायव्हेट गाडीवाले?
ते सांगतील आता, ते द्यायचं आपण काय सांगतील ते.
ते काय वाटतंय, चालू झालं पाहिजे?
आता जाणं तर जरुरीच आहे ना मग.
मी दिव्याला राहतो आणि मी आता गावाला चाललो आहे गणपतीसाठी माझ्या सगळ्या परिवारसोबत आणि संपर्क मी सकाळपासून इथे आलो आहे.
हां, काय त्रास आहे इकडे? बस चालू आहे?
नाही, बस नाही आहेत ना, म्हणून तो त्रास.
ते काय वाटतं तुला, चालू व्हायला पाहिजे?
चालू व्हायला पाहिजेत ना, आम्हाला गावाला जायचं गणपतीसाठी.
Bureau report, Indian T V news.